सोलापूर जिल्ह्यातील दोन माजी आमदारांसह माढ्याच्या शिंदे बंधूंनी मुंबईत भाजपात प्रवेश केला. आता यामुळं जिल्ह्यातील राजकीय समीकरणं बदलण्याची चिन्ह आहेत. सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे माजी आमदार राजन पाटील, यशवंत माने आणि विक्रांत पाटील, अजिंक्य राणा पाटील तसंच माढा येथील माजी आमदार बबनराव शिंदे यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे यांच्यासह त्यांचे बंधू यांनी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. मुंबई येथील भाजप प्रदेश कार्यालयात झालेल्या या पक्षप्रवेश सोहळ्यात प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते प्रवेश करण्यात आला. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे आणि अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी उपस्थित होते. या प्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचा पारंपरिक बालेकिल्ला असलेला जिल्हा हादरला असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकापूर्वी राजकीय समीकरणात मोठा बदल होण्याची चिन्ह आहेत. दरम्यान लोकनेते कारखान्याचे चेअरमन बाळराजे पाटील, युवक काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष अजिंक्य राणा पाटील यांच्यासह असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी भाजपात प्रवेश केल्यानं सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील समीकरणं आता नव्यानं लिहिली जाणार असल्याचं बोललं जात आहे.
सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये प्रचंड मोठी राजकीय शक्ती असलेले हे नेते सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणाची आणि अनेक गणितं बदलण्याची क्षमता असणारे हे नेते या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये आपल्या राज्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष, आपले नेते सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या हस्ते त्यांचा प्रवेश आज या ठिकाणी झालेला आहे. मी माननीय प्रदेश अध्यक्षांना मनापासून धन्यवाद देईन की त्यांनी आपल्या सगळ्यांचा प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये घेतलेला आहे, आपल्या सगळ्यांचं स्वागत केलेलं आहे. मी आपल्या सगळ्यांचं भारतीय जनता पक्षामध्ये मनापासून स्वागत करतो आणि आपल्याला एवढाच विश्वास देतो, ज्या विश्वासानं आपण भारतीय जनता पक्षासोबत आलेला आहात त्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही. भारतीय जनता पक्ष ताकदीनं आपल्या पाठीशी उभा राहील.
की आम्ही निष्ठेनं राहणारी माणसं आहोत. आम्ही सत्तेसाठी संधी साधून राज करणारा आमचा वारसा नाही, आमचा विचार नाही, तशा प्रकारची आमची राजकीय वाटचाल नाही आहे. आणि म्हणून मी गेली 40 वर्ष त्या पक्षामध्ये प्रामाणिकपणे राहिलो, कुठल्याही सत्तेची अपेक्षा न करता राहिलो. इथून पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष, आदरणीय मोदीजींचं नेतृत्व या राज्यामध्ये आदरणीय देवाभाऊचं नेतृत्व ही कसं भक्कम होईल, भारतीय जनता पक्षाचा विचार शेवटच्या माणसापर्यंत कसा जाईल, याच्यासाठी मी आणि आमच्या तालुक्यातील कार्यकर्ते हे भारतीय जनता पक्षाचा झेंडा घेऊन रात्रीचा दिवस करून या जिल्ह्यातील लोकांचं मतपरिवर्तन करून येत्या काळामध्ये जिल्ह्यामधल्या ज्या ज्या निवडणुका होतील त्या त्या निवडणुका एकटा भारतीय जनता पक्ष आपला झेंडा तिथं लावल, अशा प्रकारची आपल्या सगळ्याच्या वतीनं, जुन्या नव्यांच्या वतीनं अध्यक्ष महोदयांना आणि आमच्या जयाभाऊंना इथं आश्वासित करतो.
अध्यक्ष साहेब, आपल्याला सांगतो, गोरे साहेबांनी सोलापूर जिल्ह्याची पालकमंत्री पदाची धुरा सांभाळल्यापासून भारतीय जनता पक्ष एका विचाराने सर्व जिल्ह्यामध्ये वाढण्याचं काम चालू आहे. ज्या भागामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद कमी होती त्या ठिकाणी सचिनदादा आणि जयाभाऊंनी चांगल्या प्रकारे काम चालू केलेलं आहे. मी नक्कीच मालकांसारखं सांगतो, येणारी कुठलीही निवडणूक असू द्या, आपण स्वबळावरती कमळ या चिन्हावरती आपण लढूया आणि येणारी जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असतील, बँक असेल किंवा कुठल्याही निवडणूक असू द्या, हे कमळ हे चिन्ह आपल्याला जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल, एवढंच बोलतो.
पूर्ण देशामध्ये नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एनडीएचं सरकार आहे आणि त्याचबरोबर महाराष्ट्रात आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार आहे. सबका साथ सबका विकास या एकमेव मंत्राच्या माध्यमातून समाजातील सर्व घटकांना घेऊन जाण्याचं काम देवेंद्रजींच्या नेतृत्वात हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आणि या सगळ्या गोष्टी तुम्ही आणि आम्ही सर्वजण जाणता. आज ज्या विश्वासाने आपण सर्वांनी राष्ट्रीयत्वाचा धागा पकडून आपण सर्वजण भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. खरं तर तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणं हे आम्हा सर्वांसाठी, भारतीय जनता पार्टीसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे.